यासाठीच माझ्या जगद्गुरु तुकोबरायांच्या गाथेची निर्मिती झालेली आहे. हा तुकोबरायांचा गाथा हा श्रेष्ठ गाथा आहे. कोणत्या वयात कोणत्या व्यक्तीने कसं जीवन जगावं, बघा ना तुम्ही. तुकोबाराया म्हणतात, वयाच्या 25 वर्षापर्यंत माणसाने काय करावं? लक्ष देऊन ऐका बरं का. वयाच्या 25 वर्षापर्यंत माणसाने विद्यार्जन करावं, विद्या ग्रहण करावी. कुठपर्यंत? 25 वर्ष पूर्ण झाली की सुखाने संसाराला सुरुवात करावी. इच्छा असेल तर. देशासाठी, धर्मासाठी, देवासाठी जर ब्रह्मचारी राहणार असेल तर आनंदाची गोष्ट आहे. पण इच्छा असेल तुम्हाला संसाराची तर वयाचे 25 पूर्ण झाले की संसाराला तुम्ही सुरुवात करा. वयाच्या 50 वर्षापर्यंत माणसाने धनार्जन करावं. धनार्जन करावं म्हणजे धन कमवावं, पैसा कमवावा. कारण चार पुरुषार्थापैकी एक पुरुषार्थ हा धन कमवणे आहे. धन कमवावंच लागणार आहे, कारण ज्याच्याकडे पैसा त्याला समाजामध्ये मान्यता आहे. पैसा कमवला पाहिजे. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. पैसा कमवला पाहिजे का? तर ज्याच्याकडे पैसा त्यालाच समाजामध्ये मान्यता. एवढंच नाही, वेदामध्ये सूत्र सुद्धा आले, धनहीन पुरुषाची पत्नी. मी पुढचं बोलत, सगळे पैशाचे लोभी.
सब पैसे के भाई, सब पैसे के भाई, सब पैसे के भाई, सब पैसे के भाई. दिल का साथी कोई नहीं, दिल का दिल का साथी कोई नहीं, सब पैसे के भाई, सब पैसे के भाई. साथी कोई नहीं, कोई नहीं, दिल का साथी कोई नहीं, कोई नहीं, सब पैसे के भाई, सब पैसे भाई.
महाराज म्हणतायत सब पैसे के भाई. कसं काय हो सब पैसे के भाई? बघा ना तुम्ही, ज्या दिवशी नवऱ्याचा पगार होणार असतो, महिला मंडळ, ज्या दिवशी नवऱ्याचा पगार होणार असतो त्या दिवशी 4 वाजेपासूनच वाट बघते, कधी हे घरी येतील, कधी हे घरी येतील. साज श्रृंगार करून दारामध्येच वाट बघत असते. आणि अहो घरी आले की दारामध्येच बसायला खुर्ची देते, दारातच. आणि दरवाजामध्ये आल्यानंतर बसायला खुर्ची दिल्याबरोबर, अहो तुम्हाला पाणी देऊ, तुम्हाला चहा देऊ, नाही तुम्हाला कॉफी करून देऊ का, अहो तुम्हाला पोहे करून देऊ का, त्यावरती लिंबू पिळून देऊ का? तो म्हणतो, ए बाई बस कर आता, मला एखादी एंडोसल्फाईनची बॉटल आणून दे, म्हणजे ती पिली की मी. सब पैसे के भाई. अहो पैसा हा असा आहे, एखादा कलागुण संपन्न व्यक्ती असेल पण त्याच्या खिशामध्ये जर पैसा नसेल तर त्याचा घरामध्ये अपमानच केला जातो. पण एखादा कलाहीन आहे, कुठलीच कला त्याच्याकडे नाही, फक्त घरात बसून खायचं काम करतो आहे, पण त्याच्याकडे त्याच्या बाप दाद्याची गडगंज संपत्ती, 4 पिढ्या बसून खातील इतकी, त्या व्यक्तीची घरामध्ये काय केली जाते? आरती केली जाते, पूजा केली जाते. महत्व कशाला आहे? पैशाला. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, वयाच्या 50 पर्यंत माणसाने काय करावं? धनार्जन करावं, पैसा कमवावा. 50 पर्यंत माणसाने संसार करावा. कुठपर्यंत? 50 पर्यंत संसार करावा. 50 पूर्ण झाली तिथे फुल स्टॉप, पूर्ण 50ला. तुम्ही म्हणाल ताई काय मी तयारी असते आमची. कितव्या? 52व्या वर्षी संसाराची तयारी करणारी बघितले मी 72. 50 पर्यंत संसार करावा. इथं किती लोकांची 50 पूर्ण झाली हो? महाराज तुम्ही म्हणताय ते खरंय का काय? 50च्या पुढं कोणी जातच नाही इथं. अहो आळंदी पंढरपूरला नेऊन पण महाराज म्हणतायत, ज्यांची 50शी पूर्ण झाली असेल त्यांनी संसाराला फुल स्टॉप द्यायचा आहे. म्हणजे घरादाराचा त्याग करायचा आहे असं नाही, मनातून संसार काढून टाकायचा आहे आणि मन मात्र फक्त प्रभू परमात्म्यासाठीच राखून ठेवायचंय असं जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत. संसाराला फुल स्टॉप, 50शी नंतर संसार करायचा नाही. वयाच्या 75 वर्षापर्यंत माणसाने पुण्यार्जन करावं. पुण्यार्जन करावं म्हणजे काय? पुण्य कमवून घ्यावं 75 पर्यंत. मग पुण्य कसं कमवायचं? पुण्य म्हणजे नेमकं काय एवढं आम्हाला अगोदर कळालं पाहिजे. पुण्य म्हणजे काय? तुम्हाला वाटत असेल मी देवापुढे बसून एक एक तास सकाळी देवपूजा करतो म्हणजे मी खूप मोठा पुण्यवान आहे, बिलकुल नाही. पुण्य त्याला नाही म्हणत. गरजूवंताची जो गरज पूर्ण करतो ना तो खरा पुण्यवान आहे. तहानलेल्याला जो पाणी देतो ना तो खरा पुण्यवान आहे. भुकेल्याला जो अन्न देतो ना तो खरा भाग्यवान आहे, पुण्यवान आहे. जो गोमातेची सेवा करतो ना तो खरा पुण्यवान आहे. आम्हाला पुण्य कमवायचे आणि महाराज म्हणतात हात पुण्यवंत करून घ्यायची असेल तर हस्तो पवित्रम यदिदान पुण्यम, पादो पवित्रम यदि तीर्थयात्रा, कंठो पवित्रम यदि नाम घोषम, हृदयो पवित्रम यदि ब्रह्मनिष्ठा. हात जर पुण्यवंत करायचे असेल तर दानधर्म करा. पाय जर पुण्यवंत करायचे असेल तर आळंदी पंढरीची वारी करा. मुखाला जर पुण्यवंत करायचं असेल तर मुखाने भगवंताचं नामचिंतन करा. आणि हृदयाला जर पवित्र करायचं असेल तर या हृदयामध्ये भगवान परमात्म्याला साठवून ठेवा. तेव्हा आपलं संपूर्ण शरीर काय होणार आहे? पुण्यवंत होणार आहे. हे मी नाही सांगत आहे, हे कोण सांगताय? जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत. 75 वर्षापर्यंत पुण्यार्जन करावं. 100 वर्षानंतर माणसाने राहतं घर बदलावं. का राहतं घर बदलावं? 100 वर्ष पूर्ण झाली घराला की एक तर राहतं घर बदलावं, नाहीतर घराची वास्तुशांती पुन्हा करून घ्यावी. कारण शास्त्र असं सांगतं की आपण घरामध्ये जो वास्तू नावाचा पुरुष, जो राक्षस आहे, त्याला आपण जे पुरून ठेवलेलं असतं तो वास्तू नावाचा राक्षस 100 वर्षानंतर उलटा होतो आणि घरातल्या लोकांना त्रास द्यायला सुरुवात करतो. म्हणून 100 वर्षानंतर राहतं घर बदलावं, नाहीतर पुन्हा वास्तुशांती करून घ्यावी. त्यानंतर 1000 वर्षानंतर धर्माची संहिता बदलावी. 500 वर्षानंतर संजीवन समाधी जी मूर्ती असते ती मूर्ती 500 वर्षानंतर बदलली जाते. आणि मंदिराच्या कळसाचं सुद्धा एक सविस्तर चिंतन आहे बरं का. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, आठवलं म्हणून सांगते. मंदिरावरचा कलश हा कुणाच्या हस्ते बसवला जातो शक्यतो?
कुणाचा? ब्रह्मचारी किंवा संन्याशी. याच्या मागचं कारण माहिती का तुम्हाला काय? का ब्रह्मचारी आणि संन्याशाच्याच हाताने मंदिरावरचा कलश बसवावा? कुणाच्याही हाताने का तो बसवला जात नाही? एखादा परमार्थिक आणून आपण त्याच्या हाताने कलश का बसवत नाही? तर त्याच्या मागचं कारण असं आहे, शास्त्र असं सांगतं, मंदिरावरचा कलश जो व्यक्ती बसवतो त्या व्यक्तीच्या पाठीमागचा वंश बुडला जातो. म्हणून आपली भारतीय लोक इतकी हुशार आहे की त्यांनी मंदिरावरती कलश बसवण्यासाठी कुणाची निर्मिती केली? कोण नेमले? ब्रह्मचारी किंवा संन्याशी. खूप हुशार आहे आपली भारतीय लोक, बुद्धिमान आहे. जगामध्ये 212 देश आहे, जगामध्ये 212 देश आहे, पण बुद्धिमत्तेमध्ये जर पहिला क्रमांक कोणाचा लागत असेल ना तर आपल्या भारताचा लागतोय. खरंय की नाही? खरंय. एकदा काय झालं माहिती का? एकदा जर्मनीने चोर पकडण्याचं मशीन शोधून काढलं, चोर पकडण्याचं मशीन. आणि त्या मशीनने एका दिवसामध्ये जर्मनीमधील एका गावामधले, एका तालुक्यामधले 100 चोर शोधून काढले. किती? 100 चोर. तेच जर्मनीमधलं मशीन ऑस्ट्रेलियामध्ये नेलं, तिथे एका दिवसात 200 चोर सापडले. तेच मशीन अमेरिकेमध्ये आणलं, एका दिवसात 500 चोर शोधून काढले. पण तेच चोर पकडण्याचं मशीन जेव्हा भारतामध्ये आणलं, तुम्हाला काय वाटतं काय झालं असेल? किती चोर सापडले असतील भारतामध्ये? अहो, भारतामध्ये चोर पकडण्याचं मशीन आणलं तर भारतामध्ये एका दिवसाच्या आत मशीन, चोर पकडण्याचं मशीनच चोरीला गेलं. इतका भारत देश काय आहे? हुशार आहे, खूप हुशार आहे. किती हुशार? एकदा भारतातला एक व्यक्ती अमेरिकेला गेला. अमेरिकेमध्ये बूट पॉलिश करण्याकरता मशीन आहे. आपल्याकडे हाताने करतात ना बूट पॉलिश, तिकडे मशीन आहे. आणि ते एक पाय त्या मशीनमध्ये घालायचा आणि त्या मशीनमधून एक ब्रश येतोय, तो बुटाची पॉलिश करतो, बूट काढून घ्यायचा, पुन्हा पाय टाकायचा, पुन्हा बुटाची पॉलिश होते. पण दुसऱ्या बुटाची पॉलिश झाल्यानंतर आपल्याला पाय बाहेर काढून घेता येत नाही. का? कारण ते फुकट थोडंच काढून देणार आहे, फुकट थोडीच बुटाची पॉलिश करून देणार आहे, नाही. मग.
त्यासाठी काय करावं लागतं? त्या मशीनमध्ये आपल्याला कॉईन टाकावे लागतात. 10 रुपयाचा कॉईन टाकला की मगच तो पाय बाहेर निघतो. आपल्या भारतातील एक मनुष्य अमेरिकेला गेला, त्याला बुटाची पॉलिश करायची होती. पॉलिश करण्याकरता तो मशीनकडे गेला. पहिला पाय मशीनमध्ये घातला, बुटाची पॉलिश झाली, पाय बाहेर काढून घेतला. पुन्हा दुसऱ्या चौकामध्ये गेला, दुसऱ्या चौकामध्येही मशीन लावलेलं होतं. दुसऱ्या चौकातल्या मशीनमध्ये दुसरा पाय घातला, बुटाची पॉलिश झाली, पाय काढून घेतला. किती रुपये लागले त्याला? ही भारतीय लोकांची हुशारी मी तुम्हाला सांगते. भारत देश किती हुशार आहे. एवढंच नाही, नासा सारख्या अंतराळामध्ये जे सायंटिस्ट लोक काम करतात ना, त्यामधले 45 सायंटिस्ट लोक आपल्या भारतातली आहे. आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे. आपला भारत देश खरंच खूप ग्रेट आहे. मी नेहमी सांगत असते, भारत देशामध्ये हा महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये असणारी ही साधू संत आहे, जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला हे सांगतायत कोणत्या वयात कोणत्या व्यक्तीने जीवन जगावं हे शिकवणारं शास्त्र म्हणजे तुकोबारायांचा गाथा आहे. मला गाथेचं महत्व सांगायचंय, त्याच्या पुढे जाऊन बोलते. जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा सर्वप्रथम इंग्लिशमध्ये कोणी लिहिला माहिती का तुम्हाला? तुकोबारायांचा गाथा सर्वप्रथम इंग्लिशमध्ये जर कोणी लिहिला असेल तर त्या व्यक्तीचं नाव आहे, लक्ष देऊन ऐका, अलेक्झांडर ग्रॉन्ड. हा व्यक्ती कुठला आहे? स्कॉटलँड देशामध्ये ख्रिश्चन समाजामध्ये जन्माला आलेला हा अलेक्झांडर ग्रॉन्ड. तुम्ही म्हणाल ताई त्याच्यापर्यंत हा गाथा कसा पोहोचला? तर त्याच्या पाठीमागे असं म्हटलं जातं, हा अलेक्झांडर ग्रॉन्ड अत्यंत हुशार व्यक्ती. तो एका डेव्हिड नावाच्या फिलॉसॉफी तत्वज्ञावरती इम्प्रेस झाला. इतका इम्प्रेस झाला की त्या डेव्हिडच्या तुलनेत या जगामध्ये कुणी हुशार सापडतो का याचा तो शोध घेऊ लागला. संपूर्ण भारत, संपूर्ण राष्ट्र, संपूर्ण जग तो फिरू लागला आणि फिरता फिरता तो भारतामध्ये सुद्धा आला. पण त्याची हुशारी अशी होती, तो ज्या देशात जायचा, ज्या राज्यामध्ये जायचा, त्या राज्यातली भाषा एका महिन्याच्या आत शिकायचा. किती महिन्यात? एकाच महिन्याच्या आत ती भाषा तो व्यक्ती शिकायचा. शोधत शोधत तो भारतात आला, परंतु तिथपर्यंत त्याला काही डेव्हिडच्या तुलनेत हुशार व्यक्ती सापडला. शेवटी तो महाराष्ट्रामध्ये आला, मराठी भाषा शिकला, मुंबई विद्यापीठाचा कुलगुरुपदी विराजमान झाला. आणि मुंबई विद्यापीठाच्या कुलगुरुपदी विराजमान असताना अलेक्झांडर ग्रॉन्डच्या वाचनामध्ये तुकोबरायांचा गाथा गेला आणि ज्या वेळेला तुकोबरायांचा गाथा वाचला, डोळ्यामधून खळखळ आसव आली आणि तेव्हाच त्यांनी म्हटलं, माझ्या जीवनाचं सार्थक झालं. जगद्गुरु तुकोबरायांचा गाथा उचलला, पूर्ण इंग्लिशमध्ये लिहिला आणि इंग्लिशमध्ये लिहिलेला तुकोबरायांचा गाथा उचलला आणि सरळ स्कॉटलँड देशामध्ये निघून गेले आणि संपूर्ण ख्रिश्चन बांधवांना एकत्रित केलं, त्यांना गाथेचं महत्त्व सांगितलं ख्रिश्चन लोकांना. आणि अलेक्झांडर ग्रॉन्ड यांनी ख्रिश्चन लोकांना सांगितलं की ह्या विश्वामध्ये जो जीवात्मा जन्माला येतो, जो मनुष्य देह धारण करून येतो, त्या प्रत्येक मानवी जातीला हा तुकोबरायांचा गाथा वाचल्याशिवाय, तुकोबरायांच्या गाथेचं पारायण केल्याशिवाय मरण्याचा सुद्धा अधिकार. हे कोण सांगतंय? स्कॉटलँड देशामध्ये ख्रिश्चन समाजामध्ये जन्माला आलेला एक अलेक्झांडर ग्रॉन्ड हे आपल्याला सांगतोय. कधी कळेल आपल्याला तुकोबरायांचा गाथा? कधी कळेल आम्हाला ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी? हे संतांनी खुलं भांडार आमच्या पुढे मांडून ठेवलंय, तरी आम्हाला त्याची माहिती नाहीये. आम्ही इकडे तिकडे भटकतोय, इकडे तिकडे शोध घेतोय. देवांनी, या संतांनी आपल्या पुढे पंचपक्वान्नाचं